नमस्कार. आज आपण एका काय म्हणतात त्याला जबरदस्त परंपरेबद्दल बोलणार आहोत, पंढरपूरची आषाढी वारी.
नमस्कार.
हो, वारी म्हणजे फक्त एक यात्रा नाहीये.
बरोबर.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती सांगते की ही केवळ एक पदयात्रा नाही, तर श्रद्धा, संस्कृती आणि समाजाला एकत्र आणणारा एक अनुभव आहे.
अगदी, एक मोठा धागा येतो.
आपल्यासमोर आषाढी वारी परंपरा आणि महत्त्व यावर आधारित काही नोंदी आहेत. तर यातून या शेकडो वर्षांच्या सोहळ्यामागचं नेमकं काय रहस्य आहे, काय महत्त्व आहे, हे जरा सविस्तर बघूया.
सुरुवात करूया का?
हो, नक्की. पहिलं म्हणजे ही वारी नेमकी काय आहे? म्हणजे आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी जाणं इतकंच की यामागे आणखी काही आहे?
हम्म, नाही, फक्त पायी जाणं एवढंच नाही.
म्हणजे हे वारकरी कोण, त्यांची ओळख काय?
हां, चांगला प्रश्न आहे. वारकरी म्हणजे विठ्ठलाचे भक्त. त्यांची मुख्य ओळख म्हणजे गळ्यातली तुळशीची माळ.
अच्छा, तुळशीची माळ.
हो, पण ती काही फक्त दागिना नाही, ते एक साधन आहे भगवंताचं स्मरण ठेवण्यासाठी.
ओके.
वारकरी संप्रदायाची शिकवण खूप साधी आहे. म्हणजे सात्विक आहार घ्या, चांगलं वागा, देवाचं नाव घेत राहा, संतांचे अभंग, ग्रंथ वाचा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, न चुकता वारी करा.
हम्म.
आणि एक गोष्ट म्हणजे इथे कोणी लहान मोठा नाही, जात पात, धर्म असं कुठलाही भेद मानला जात नाही. समानता हा खूप मोठा विचार आहे इथे.
खरंच ही साधी तत्व आणि समानतेचा विचार आजच्या काळातही किती महत्वाचा वाटतो. आणि ही परंपरा तर खूप जुनी आहे असं दिसतंय, नाही का?
हो हो, खूप जुनी.
तेराव्या शतकापासूनचे उल्लेख आहेत. म्हणजे संत ज्ञानेश्वर आणि तुकारामांचे कुटुंबातही ही परंपरा होती.
अगदी. संत ज्ञानेश्वरांनी तर असं म्हणूया सगळ्या स्तरांतील लोकांना एकत्र आणलं आणि वारीला एक मोठं सामाजिक रूप दिलं.
अच्छा.
याची सुरुवात भक्त पुंडलिकापासून झाली असं मानतात. अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे काय म्हणतात की वारी हा वारकरी संप्रदायाचा मुख्य आचारधर्म आहे.
हम्म, आचारधर्म. हो, आणि त्यातूनच त्यांची समाजाला एकत्र आणण्याची जी ताकद आहे ती दिसते. हे फक्त धार्मिक कार्य नाही, तर एक सामाजिक बांधणी आहे.
आणि याच वारीचा एक अविभाज्य भाग म्हणजे पालखी सोहळा.
बरोबर.
बरोबर, पालखी सोहळा.
ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीतून पंढरपूरला नेतात. मला हे ऐकून खूप विशेष वाटलं की या पालखी रथांसाठी फक्त खास खिल्लार जातीचे बैल निवडतात. हे खरंय?
हो, अगदी खरंय. ही खिल्लार बैल म्हणजे महाराष्ट्राची शान आहेत, एकदम देखणे आणि शक्तिशाली.
हम्म. हम्म.
आणि हे काम अत्यंत मानाचं आहे आणि तितकंच कष्टाचं सुद्धा. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसाठी बैलजोडी देण्याचा मान तर फक्त आळंदीतल्या सहा कुटुंबांनाच मिळतो, अशी जुनी परंपरा आहे.
अरे वा, फक्त सहा कुटुंब?
हो, पण तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी मात्र पुणे जिल्ह्यातलं कोणतंही कुटुंब अर्ज करू शकतं. मग एक समिती असते जी योग्य आणि सशक्त खिल्लार बैलांची निवड करते. दरवर्षी हा मान बदलतो, म्हणजे बैलांना विश्रांती पण मिळते.
अच्छा, म्हणजे नियोजन चांगलं असतं. मग एवढ्या मोठ्या संख्येने लोक एकत्र चालत असताना व्यवस्थापन कसं करता? इथेच दिंडीची कल्पना महत्वाची ठरते, नाही का?
बरोबर.
दिंडी म्हणजे वारकऱ्यांचे छोटे छोटे संघटित गट.
गट.
हो, गट. प्रत्येक दिंडीचा एक प्रमुख असतो. तो त्या गटाच्या राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था पाहतो. अनेक धार्मिक संस्थांच्या, मंदिरांच्या स्वतःच्या दिंड्या असतात.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या दिंड्या ठरलेल्या क्रमाने चालतात, शिस्तीत एकदम. कोण रथाचं पुढे, कोण मागे, हे सगळं ठरलेलं असतं. एक प्रकारची स्वयंशिस्तच आहे ही.
खरंच शिस्त महत्वाची. या सोहळ्यातले रिंगण आणि धावा हे प्रकार तर खूपच नाट्यमय वाटले. काय आहे हे नेमकं?
हो, ते क्षण म्हणजे अनुभवण्यासारखे असतात खरं तर. रिंगण म्हणजे एका मोठ्या मोकळ्या मैदानात हजारो वारकरी हातात हात धरून एक मोठं वर्तुळ तयार करतात.
हजारो? बापरे!
हो, आणि मग मधल्या मोकळ्या जागेतून मानाचा अश्व धावतो. त्याला माऊलीचा अश्व म्हणतात.
माऊलीचा अश्व.
हो, अशी श्रद्धा आहे की त्या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज बसलेले असतात.
अच्छा, आणि धावा?
धावा म्हणजे वारीच्या अगदी शेवटच्या टप्प्यात, पंढरपूर अगदी जवळ आल्यावर वारकरी अक्षरशः धावत सुटतात.
धावतात.
का?
त्याची एक आठवण आहे. संत तुकारामांना वेळापूरच्या टेकडीवरून मंदिराचा कळस दिसला ना, तेव्हा ते दर्शनाच्या ओढीने धावत सुटले होते. त्या क्षणाची ही आठवण.
अरे वा, ती ओढ, ती तळमळ.
हो, ती त्या धावण्यातून व्यक्त होते.
आणि या सगळ्यामध्ये फक्त वारकरीच नाही, तर असं दिसतंय की सामान्य लोकांचा सहभाग पण प्रचंड आहे.
हो, खूप मोठा सहभाग आहे.
लोक स्वतःहून सेवा करतात, अन्नपाणी देतात, शासनही मदत करतं आणि आता तर मला कळलं ए आय दिंडीसारखे आधुनिक प्रयोगही होत आहेत.
हो, बरोबर. समाजाचा सहभाग खूप मोठा आहे. म्हणजे वैद्यकीय सेवा देणाऱ्या संस्था असतात, सामाजिक संस्था पुढे येतात.
हम्म, वारीची माहिती, नियोजन सोपं करण्याचा प्रयत्न आहे. काळानुसार बदल स्वीकारायचा प्रयत्नही दिसतोय.
म्हणजे या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की आषाढी वारी ही फक्त एक धार्मिक यात्रा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हा, महाराष्ट्राच्या समाजजीवनाचा, संस्कृतीचा एक आरसा आहे असं म्हणायला हरकत नाही. श्रद्धा, शिस्त, सेवा आणि समानता यांचा एक अनोखा मेळ इथे दिसतो.
अगदी. आणि एक विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की आजच्या या धावपळीच्या युगात सुद्धा लाखो लोक एकत्र येतात, शेकडो किलोमीटर चालतात, एकमेकांना मदत करतात, नियम पाळतात.
हो ना.
यामागची ही जी प्रचंड सामूहिक ऊर्जा आहे, जी श्रद्धा आहे, ती कशी टिकून आहे आणि या परंपरेचं समाजाला आजही एकत्र बांधून ठेवण्याचं योगदान काय असेल, यावर खरंच विचार करायला हवा.
बरोबर.
पंढरपूरची वारी म्हणजे केवळ पायी चालणं नाही, ती एक श्रद्धेची वाट आहे, भक्तीचा श्वास आहे आणि समाजाला जोडणारी परंपरा आहे. तुम्ही कधी वारीला गेला आहात का किंवा जाण्याची इच्छा आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल म्हणत भेटूया पुढच्या व्हिडिओत.